आपण हात जे धुतो ना, ते हात धुत असताना पहिलं पाणी घ्यायचं असं, हां, आणि पाणी नुसतं आपण एवढेच पंजे धुवायचे नाही, तर या कोपरापर्यंत धुवायचं, या कोपरापर्यंत धुवायचे. तर पाणी घेतल्याच्या नंतर पहिल्यांदा या कोपरापर्यंत आपण हात धुतलो, ओले करून घेतलो. त्यानंतर साबण घ्यायचं, हां, साबण लावायचं. हे साला साबणाला की काय करायचं, हे हाताला लावून घ्यायचं अगोदर. लावलं मग झालं का हात धुणं? तर नाही, पहिल्यांदा हात असे घासायचे. एक नंबर आलं लक्षात? हे दोन नंबर, हां, हे तीन नंबर. बघा हे हातातले बेचके, पुन्हा हे हे ह्याच्यामधलं गेलं पाहिजे. चार नंबर, हां, पाच नंबर आपले नख, हे सहा नंबर, हां, हे सात नंबर, हे आठ नंबर, हां, आणि हे असं चोळणं, हे नऊ नंबर. असं नऊ प्रकारचे हात धुवायचे.